तर पाय नका अर्पण करू. आलं का लक्षात? या इकडे या, अजिबात लाजू नका. हे बघा, तुम्हाला हे आंदोलन किती सिरियस आहे हे सांगायचं आहे जगाला. आमचे काय हाल होतात हे जगाला सांगायचं आहे तुम्हाला. आलं लक्षात? उभे राहणारे लोकांना मागं सरकार, या बसलेल्यांना फार किंमत आहे. जे उभे आहेत ना ते फक्त बघे बघे, काही कामाचे नाही माझ्या. हे माझे खरे हिरो आहे. आलं लक्षात? तुम्ही जा मागे, झिरो, चलो पीछे, झिरो लोग पीछे चलो. जा ना का ताई, जा मागे. काम चुकार भ्रष्टाचारी, लाचखोर भ्रष्टाचारी, रस्ते द्या, रस्ते द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, रस्ते द्या, रस्ते द्या, पाणी द्या, पाणी द्या. कोण म्हणतो देणार नाही? कोण म्हणतो देणार नाही? पाणी द्या, पाणी द्या, रस्ते द्या, रस्ते द्या. काम चुकार भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी, काम चुकार भ्रष्टाचारी. हा बोर्ड वाचला कोणी? या खराब रस्त्यांना जबाबदार असणारे मंत्री, आमदार, खासदार, नगरसेवक, जिल्हाधिकारी, मनपा आयुक्त, ठेकेदार, कर्मचारी, अधिकारी, आम्हाला तुमची लाज वाटते, आम्हाला तुमची लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते. तुम्ही फक्त लाज वाटते म्हणायचं बरं का. लाज वाटते, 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 लाज वाटते. अरे आम्हाला तुमची लाज वाटते, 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 आम्हाला तुमची लाज वाटते.
रस्ते आमच्या हक्काचे, रस्ते आमच्या हक्काचे, पाणी आमच्या हक्काचे. कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही? दोन हजार चोवीस सालात महानगरपालिकेचा सगळा टॅक्स भरूनही सगळ्या शिकल्या सवरलेल्यांना, ज्यांनी ज्यांनी पस्तीस लाखापासून पुढे घरं घेतलेली आहेत, त्यांना दोन हजार चोवीस सालात काय मागावं लागतं? काय मागावं लागतं? काय मागावं लागतं? काय मागावं लागतं? पाणी. याची काम चुकार भ्रष्टाचारी कर्मचाऱ्यांची आम्हाला लाज वाटते. काम चुकार भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांची आम्हाला लाज वाटते. काम चुकार भ्रष्टाचारी मंत्र्यांची आम्हाला लाज वाटते.